आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी मोठी महत्त्वाची बातमी देणार आहोत. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने अलीकडेच दुचाकी चालकांसाठी व दुचाकीवर मागे बसणाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केलेले आहेत. हे नियम सर्व दुचाकी चालकांना जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा मोठा दंड तर भरावा लागेलच, त्यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील निलंबित केले जाऊ शकते. या सर्व नियमांबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाहतुकीचे नियम पाळणे सर्वांसाठीच अत्यंत गरजेचे आहे, कारण तुम्ही नियम न पाळल्यास त्याचा मोठा दंड तर बसेलच, पण अनेकदा मोठ्या दुर्घटना घडण्याचे प्रमाण देखील वाढते. आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्यासोबत इतर कोणाचाही जीव धोक्यात येऊ शकतो. वाढत्या रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने पिलियन रायडरसाठी अर्थात दुचाकीवर मागे बसलेल्यांसाठी रस्ता सुरक्षेशी संबंधित नवीन मार्गदर्शक तत्वे जारी केले आहेत. दुचाकीवरून 4 वर्षाखालील सर्व मुलांना नेण्या आणण्यासाठी म्हणजेच प्रवासासाठी नवीन सुरक्षा नियम अधिसूचित करण्यात आले आहेत. नवीन नियमानुसार दुचाकी मोटारसायकलवर मागे बसलेल्या लहान मुलांनाही आता क्रॅश हेल्मेट वापरणे तसेच गाडीला सेफ्टी हार्नेस लावणे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने बंधनकारक केले आहे. केंद्रीय मोटार वाहन दुसरी दुरुस्ती नियम 2022 नुसार सर्व दुचाकी चालकाने हेल्मेट आणि 9 महिने ते 4 वर्ष वयोगटातील सर्व मुलांसाठी क्रॅश हेल्मेट आणि सेफ्टी हार्नेस बेल्ट वापरणे बंधनकारक असणार आहे. तसेच दुसरे महत्त्वाचे म्हणजे लहान मुलांसोबत दुचाकीवरून प्रवास करताना दुचाकीचा वेग 40 किलोमीटर प्रति तास इतकाच मर्यादित ठेवणे बंधनकारक असणार आहे. दुचाकीसाठी नव्याने लागू करण्यात आलेल्या या वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास किंवा उल्लंघन करणाऱ्यांकडून 1000 रुपये दंड आणि 3 महिन्यांसाठी त्यांचा वाहन चालविण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स निलंबित देखील केले जाऊ शकते. आता पाहू क्रॅश हेल्मेट म्हणजे काय. क्रॅश हेल्मेट मध्ये मुलांचे डोके पूर्णपणे कव्हर होते, ते नुसते टोपीसारखे नसते, तर यामुळे लहान मुलं खाली पडले तरी त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत म्हणजे इजा होण्याचा धोका कमी असतो. आता पाहू हार्नेस बेल्ट म्हणजे काय. सेफ्टी हार्नेस बेल्ट हे दुचाकी चालवणाऱ्या सोबत मुलांना बांधून ठेवते. ते एक ॲडजस्टेबल जॅकेट सारखे असते. यामुळे दुचाकीवर अचानक झटका बसला तरीही लहान मुलं खाली पडत नाहीत. विशेष म्हणजे शाळेतील बॅग प्रमाणे हा सुरक्षा बेल्ट लहान मुलांना घालता येतो. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने 15 फेब्रुवारी 2022 रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार लहान मुलांसोबत दुचाकीवरून प्रवास करताना हे नियम लागू होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.